आज रोजी लातूर न्यूज समाचारतर्फे मी ग्रामीण परभणी जिल्ह्यातील ग्रामीण कलाकार विनायक कराळे पाटील यांची मुलाखत घेत आहे आणि मी त्यांना काही प्रश्न विचारत आहे. विनोदजी, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये या कलेमध्ये येण्यासाठी किंवा फिल्ममध्ये येण्यासाठी असं काय आवड होती आपली की जेणेकरून ह्या फिल्म सिटीमध्ये किंवा मराठी चित्रपटामध्ये, ऊत ह्या चित्रपटामध्ये आपण काम केलेलं आहे, तर ही जी आवड आपली कशा पद्धतीने निर्माण झाली त्याच्याबद्दल दोन शब्द सांगावं.
निर्माण तर नाही बोलणार, पण मला लहानपणापासून अशी म्हणजे सवय होती की मी खूप बडबडा होतो. तर त्याने करून जे आमचे ओळखीचे आहेत ते बोलले की याला टाका ॲक्टिंगमध्ये. आणि मी जेव्हा तिथे गेलो, मला स्वतःहून पण ते आवडायला लागलं. तर मी पप्पाला बोललो मला करायचं आहे. मग केलं ते सगळं, क्लास केला, ऑडिशन दिले आणि झालं सिलेक्शन.
हे ऑडिशन आणि सिलेक्शन झालं, हे सिलेक्शन झाले त्यावेळेस आपल्या घरची परिस्थिती, आपण ह्या फिल्म सिटीमध्ये यावं का काहीतरी शिक्षण घेऊन कुठलं डॉक्टर इंजिनियर व्हावं, आपण ग्रामीण भागातून मुंबई अशा मोठ्या शहरामध्ये वास्तव्याला आले तर आपण इंजिनियर, डॉक्टर, वकील बनण्यापेक्षा सिनेसृष्टीत भाग घ्यायचं, हे का आवडलं?
म्हणजे जेव्हा माझे पप्पा गावी जॉबला होते, त्यांना तिथे चांगला जॉब होता, पण ते म्हणजे माझ्या आणि माझ्या मोठ्या भावाच्या शिक्षणासाठी आणि जे आमचं फ्युचर आहे त्याच्यासाठीच ते मुंबईला आले, जॉब बघितला. आणि त्यांचं असं होतं माझ्या मम्मी पप्पाचं की जे मुलांना आवडते ते त्यांना करू द्यायचं. तर मग मला ॲक्टिंगच आवडली, तर मी ॲक्टिंगमध्ये आलो.
ॲक्टिंगमध्ये आले, पण आपल्या पप्पाची आर्थिक स्थिती एवढी भक्कम नाही की फिल्म सिटीमध्ये पैसा लागतो. मग असं तुला वाटलं नाही का की आता एवढा पैसा नाही, आपण ग्रामीण भागातून आलो, आपले पप्पा 24 आवर्स इथं पोद्दार हॉस्पिटलला नोकरी करतात आणि नोकरी करत असताना आपल्याला कुठलंही उत्पादन नाही आणि कोणीही सहकार्य करणारं नाही, तर मी ज्यावेळेस फिल्म सिटीकड किंवा सिनेमासृष्टीत आलो तर त्यावेळेस खर्च लागणार हे माहीत नव्हतं का? आणि मग त्या खर्चासाठी तुझी प्लॅनिंग काय होती, तुझे विचार काय होते की भविष्यामध्ये तू काय करावं त्याच्यासाठी असं होतं?
खरं सांगायला गेलं तर जेव्हा आपण चित्रपटात सिलेक्ट होतो तर आपल्याला पैसे द्यायची काहीच गरज नसते. आणि त्याच्यात वय 18च्या खाली असेल तर ॲक्टिंग कार्ड एक असते, ते 18 वयाच्या वरच लागते. आणि समजा कोणी पैसे मागितले तर समजून जायचं ते स्कॅम आहे. बाकी फक्त ट्रॅव्हलिंगचाच खर्च. आणि मी पप्पाला असं बोललेलो की पप्पा, जेव्हा मी मोठा होईल तेव्हा मी माझे खर्च बघेल, आता तुम्ही करा.
करा.
आता तू काम करत असताना आता जे कलाकार क्षेत्रामध्ये कलेमध्ये जे तुला हिरो हिरोईन भेटतात ते तुला कशा पद्धतीनं वागणूक देतात आणि तुझं कौतुक कशा पद्धतीनं करतात?
खरं सांगायला गेलं तर मी आता 2 मराठी चित्रपट केलेत आणि 1, 2, 3 शॉर्ट फिल्म केल्या आहेत, नाटक केलेत आणि त्याच्यामध्ये जेवढे पण हिरो होते मी त्यांच्याशी जास्त तर नाही बोललो समोरून, पण जेव्हा मी त्यांचं काम बघितलं मला त्याच्यातून काय ना काय शिकायला भेटलं.
हां
आणि जे माझे मोठे कलाकार आहेत जसं विलास उजवणे सर आमचे होते सर्व्हिस मेंबरमध्ये, किंवा अनिकेत दादा, अनिकेत विश्वासराव, सयाजी शिंदे, ते म्हणजे त्यांच्या सगळ्यांचा एकच सल्ला होता की ॲक्टिंग एक अशी गोष्ट आहे ज्याच्यातून नेहमी तू काय ना काय शिकशील, परफेक्ट कधी होऊ नाही शकत आणि कोणी झालं पण नाही, तर दुसऱ्यांचं बघून शिकत राहा.
हां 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 हो हो.
असे काही सल्लेच मला भेटलेत.
आता तू ऊत चित्रपटामध्ये काम केलास, त्याच्यामध्ये तुला ती भूमिका, ते पात्र का आवडलं किंवा तुला का दिलं, असं काय तुझ्यात विशेष गुण होतं की जेणेकरून त्या चित्रपटामध्ये ते पात्र तुला शोभा देईल?
त्या चित्रपटाचा जो हिरो आहे राज मिसाळ दादा, त्याचे जे केस होते म्हणजे माझे जेव्हा सातवीत, आत्ता तर कुरळे आहेत, पण तेव्हा कसे तेवढे नव्हते माझे, थोडेसे सरळ पण होते आणि माझे आणि त्याचे केस मॅच होऊ लागले आणि फेस पण मॅच होऊ लागलं, म्हणून त्यांनी मला संधी दिली.
हम्म. हम्म. संधी दिली.
हां.
आणि ती भूमिका वठवते वेळेस तुला काही त्रास झाला का?
नाही, बिलकुल नाही.
म्हणजे त्याने दिलेली भूमिका तू एकदम त्याच्या म्हणण्याप्रमाणे ती पार पाडल्या गेली.
हां, त्यांनीच तिकडे सगळं वर्कशॉप घेतलं, सांगितलं की कसं करायचं, कारण तो माझा पण पहिला चित्रपट तोच होता.
हम्म. हम्म.
रिलीज नंतर झाला, पण मग त्यांनीच सगळं सांगितलं की असं असं इकडे कॅमेरा असतो, तुला मार्क दिला जाईल, मागून कॅमेऱ्याच्या मागून सांगितलं जाईल काय करायचं ते करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी तसं तसं करत गेलो आणि त्यांना आवडलं.
म्हणजे तुझी भूमिका त्यांना सुद्धा ती पसंत पडली.
हां.
पण हे काम करत असताना तुला शिक्षणा एवढा आनंद वाटला का सिनेसृष्टीमध्ये हे काम करतो त्याचं चांगलं वाटलं?
चांगलं तर दोन्हीकडे वाटतंय, पण जेव्हा मी चित्रपटात कोणतं काम करायला जातो किंवा नाटकात जातो, ती जी प्रॅक्टिस करताना, वर्कशॉप करताना किंवा ते नाटक सादर करताना, कॅमेरासमोर काम करताना जी मजा येते ती दुसरीकडे कुठे येत नाही.
हम्म. येणार नाही.
नाही.
पण ज्यावेळेस तू बालकलाकार म्हणून ज्यावेळेस तू शूटिंग करतोस आणि हिरो हिरोईन सोबत तू जिथे जिथं काय प्रोग्राम करायचा तिथे जातो, त्यावेळेस जनता, मुलं मुली तुला कोणत्या दृष्टीने बघतात?
ते तर म्हणजे असं बघतात, मला तेवढं स्पष्ट तर नाही सांगू शकणार, कारण सध्या मी 2 चित्रपटाच्याच प्रमोशनला गेलतो.
तिथं असंच झालंय की तुला हे कशी भेटली संधी, कसं केलं, सगळं हेच प्रश्न विचारतात सगळे लहान मुलं, त्यांचे पालक, की तू कुठे जायचा, कसं भेटलं तुला, कोणतं ऑडिशन, किती क्लास केला का? आणि मी त्यांना ते सांगायचो. म्हणजे त्यांना पण कुठे आवड असली तर ते पण येऊ शकतात, त्यांना सोपं पडेल.
हां, बरं, आता ते श्रीमंताचे लेकरं सुद्धा, पैसेवाल्याचे सुद्धा लेकरं आहेत, ते इकडं वळल्या गेले नाहीत. आणि तू ज्यावेळेस तुझं डायरेक्ट कनेक्शन लागलं, तू कला केलास, शिक्षण केलास सिनेसृष्टीमध्ये आणि तुला तात्काळ ऊत चित्रपटामध्ये, आता दुसरा चित्रपट तुझा कोणता आहे?
26 नोव्हेंबर.
26 नोव्हेंबरला. त्याचं नाव काय?
26 नोव्हेंबरच नाव आहे.
अरे वा वा वा, 26 नोव्हेंबरच आहे.
हां.
हां, मग त्या चित्रपटाला काम करण्यासाठी तुला ह्या ऊतची भूमिका त्याला पसंत आल्यामुळं घेतलं का उच्चेच कलाकार होते का वेगळे आहेत आता?
म्हणजे ते असं झालं, मी पहिले स्टार्टिंगला 50-60 ऑडिशन काहीतरी दिले असताल, तेव्हा जाऊन ऊत चित्रपट भेटला आणि त्याच वेळेस मला 26 नोव्हेंबर पण भेटला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते नशिबाने असं झालं की दोन्ही चित्रपटांचे शूट सोबत नाही लागले आणि 26 नोव्हेंबरचं थोडं नंतर लागलं.
हम्म. हम्म.
तर मग मी जेव्हा ऊत चित्रपटात काम केलं, तिथून मला थोडासा एक्सपिरियन्स पण आला आणि मग 26 नोव्हेंबरमध्ये जे माझं मोठं पात्र होतं ते करायला मला जरा सोपं पडलं.
हम्म. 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 सोपं पडलं. पण आता तुझं वय, तुझं बाकीचं बघत असताना, तू ही कला करत असताना 100, 200, 50, 1000 लोकांपुढे करतो, त्यावेळेस तुला असं हे करण्यासाठी सभाधैट किंवा चेहऱ्यावर असं भीती किंवा आपण एवढ्या समोर कसं बोलावं, हे कसं करावं, असं काही मनाला संकुचितपणा किंवा त्याची काही लाज वाटली नाही किंवा तशी डेअरिंग कशी झाली तुला हे करण्यासाठी?
ते तर बघून बघून तर शिकलोच, पण जेव्हा आपण तिकडे जातो ते सादर करण्यासाठी, आपण हे म्हणजे तिथे जेव्हा जातो पण त्या चित्रपटामध्ये सिलेक्ट होतो, त्या लोकांशी जेव्हा भेटतो तेव्हापासून आपण म्हणजे आपली जी खरी ओळख आहे ती विसरून जायची. जसं आता मी 26 नोव्हेंबरमध्ये गुल्लू नावाचं पात्र केलं ना, हां, तर मला आत्ता पण जे त्या चित्रपटात काम केलं, जे सर होते, माझे सहकलाकार होते, ते मला अजून गुल्लूच हाक मारतात आणि मी
गुल्लू. किंवा मी कला करत असताना मला जे काही डेमो करायचा आहे ते मंत्रमुग्ध न होता त्याच्याकडे नजर गेली तर माझी कला चुकल असं तुला वाटत नाही का?
नाही, कारण जेव्हा आपण जातो कॅमेरासमोर तेव्हा त्यांच्याशी संबंध तोडायचा, ते तिकडे हसो किंवा काही करो किंवा आपली ॲक्टिंग बिघडण्यासाठी काय प्रयत्न करो, आपण म्हणजे लक्ष नाही द्यायचं त्यांच्याकडे.
हो. हो. हो हो, लक्ष द्यायचं नाही आणि आपण करत असलेल्या भूमिकेमध्ये काही फरक पडू नये म्हणून एक चितानं एक मनानं त्या कॅमेऱ्याकडे लक्ष देऊनच आपली भूमिका ती सादर करायची आहे, असं तुझं मनाचे निश्चय राहतो, पण तू बाकीच्या लोकांकडे काही बघत नाही आहे.
कारण हां. हां.
आता हे ज्यावेळेस तू कलासृष्टीमध्ये काम करतोस, तुला संगीत आवडतो, डान्स आवडतो, काय अँकरिंग आवडते?
मला आवडतं तर सगळंच, पण ॲक्टिंग जास्त आवडतं आणि त्याच्यानंतर बघायला गेलं तर अँकरिंगच आवडेल.
अँकरिंग ह्याचा मतलब काय?
होस्ट करणं कोणत्या कार्यक्रमाला येऊन, की कोण पुढे येणार आहे, कोण जिंकलं, काय म्हणजे माहिती देणार की आता काय होणार आहे सध्या.
अच्छा. हां. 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 म्हणजे तू ज्यावेळेस हातात माईक घेतोस त्यावेळेस तुला अँकरिंग करते वेळेस जोश निर्माण होतो की आता मी ह्याच्यावर किती चांगल्या पद्धतीनं स्पीच करू.
हं. हां, म्हणजे असं लहानपणापासून बडबड्या असल्यामुळे मला ते असं बोला वाटतंय.
हां. येस.
आणि स्टेजवर गेल्यावर थोडीशी अशी भीती तर वाटते, पण 1-2 वाक्य बोललो माईकमध्ये तर मग बरं होतं.
हां. पुन्हा तुला एकदम धीटपणा येतो, स्लो येतो, तुला जोश येऊन त्याच्यामध्ये तू करेक्ट हे करतोस.
हां, फ्लो होतो. हां.
लहानपणापासून तू बडबड का होतोस किंवा तू बडबडा का होतो? बडबड होणं आणि तुला स्पीच गडबड करणं किंवा बोलकपणा येणं हे गुण हे जन्मताच आहे का तू नंतर तुला कळायला गेलं?
मी जन्माला जन्माला तर एकदम शांत होतो, मम्मी बोलायची.
हम्म.
पण नंतर जेव्हा मी 5-6 वर्षाचा झालो, मला म्हणजे ते सवय लागली.
हम्म.
मी जेव्हा पण चित्रपट बघायचो, कार्टून बघायचो, ते मग ते मी खरं आयुष्यामध्ये हे करायचो.
हे करत असताना त्या टीव्हीवरलं बघून, ऍक्टिंग, कार्टून बघून, तसं तू घरात कोणी नसताना एकटा करत होतास का डेमो तसा?
एकटा असताना तर नाही, पण जेव्हा जेव्हा मला असं वाटायचं की मला ॲक्टिंगची प्रॅक्टिस केली पाहिजे.
हो, त्यावेळेस तू कोणी नसताना तुला शिक्षक किंवा कुठं क्लास न लावता तू तुझ्या असं घरामध्येच बंद अवस्थेमध्ये करत होतास का टीव्ही ह्याच्यामध्ये कोणी नसताना असं काही प्रॅक्टिस केल्यासारखं?
नाही, तसं तर काय नाही. मी असंच मम्मी असेल किंवा कोणी मस्ती करायचो.
मग एकदम पडद्यावर कसा काय गेला मग तिथं डायरेक्ट तू जाऊन कला करायला लागला म्हणजे?
नाही, क्लास केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आणि मला त्यांनीच, क्लासवाल्यांनीच नाही तर भरपूर लोकांनी सांगितलं.
हां. आता तू क्लास ज्यावेळेस करत होतास ते मला तर वाटते कोणत्या तरी सिरियल मधली मॅडम होती, त्या सिरियलचं नाव काय?
आई कुठे काय करते?
आई कुठे काय करते.
करते. हं.
ह्या सिरियलची जी मॅडम होती तिच्या त्या तू क्लासमध्ये हे करून पूर्ण हे केलेले आहेत.
हां.
आता आमचा कृष्णा झालं, हां, पूजा बाबर, लता बाबर, हे तुझी मालिका टीव्हीवर लागली
हं.
की बघतात, अरे विनायकाची मालिका, विनायकाची टीचर आहेत आणि त्याची मालिका आता चालू आहे, आवडीनं बघतात. का बघतात? की एक सामान्य कुटुंबातला मुलगा आपल्या नातेवाईकाचा एका वाहिनीवर गाजतो, एका कलेमध्ये गाजतो, नाव एवढं मोठं होतो.
की विचारता सोय नाही आहे. आता तू ज्यावेळेस हे 10वी 12वी पास होशील, 10वी 12वी पास झाल्यावर तुला काय करावायची इच्छा आहे?
माझं तर पूर्ण ॲक्टिंगमध्येच असेल आणि ॲक्टिंग तर करेल, त्याच्यासोबत मी विचार करतोय की फिल्म मेकिंग एक करू, कारण मला डायरेक्शन करायला पण आवडेल.
येस.
अजून काय एक्सपिरियन्स तर नाही त्याचा, पण जेव्हा बघतो असं वाटतंय की आपण पण जाऊन करावं. आणि जेव्हा स्क्रिप्ट वाचतो, जसं डायरेक्टरच्या मनात विचार येते ते शूट करतात, माझे पण असे काही वेगळे विचार येतात की हा कॅमेरा अँगल इकडून घ्यावा, हा शॉट, किंवा याचा डायलॉग असा थोडासा मॉडिफाय करू, असे काय काय विचार येतात.
तुला शिक्षण 10वी 12वी पास झाल्यानंतर इंजिनियर, वकील, डॉक्टर, शासनाची किंवा नामांकित कंपनीत नोकरी करण्याची इच्छा नाही का? काय?
नाही, नाही. लहानपणापासूनच असं आहे माझ्या आणि माझ्या भावाचं, करायचं तर म्हणजे बिझनेस करायचा, नाहीतर अशाच कोणत्या क्षेत्रात काम करायचं.
हां, आता बिझनेस करायचा, क्षेत्रात काम करायचं, त्याला पैसा कुठून निर्माण करायचा?
तेच मग म्हणजे सुरुवातीपासूनच हळूहळू हे होत जायचं, एक एक पायरी चढत राहायची असं आहे.
हां हां, म्हणजे थोड्या थोड्या स्टेपनं थोडे थोडे पैसे करून मग आपल्याला जे काही करायचे ते त्याच्यामधून करायचं.
हां. हां, म्हणजे स्टार्टिंगला समजा थोडे इन्व्हेस्ट केले, मग त्याचं जे प्रॉफिट झालं ते स्वतःकडे ठेवण्यापेक्षा त्यालाच अगर आपण इन्व्हेस्ट करत गेलो, करत गेलो, एक टाइमला असं होईलच की आपलं प्रॉफिट वेगळं राहील आणि ते इन्व्हेस्ट करायला वेगळं राहतं.
हां. हां. हो हो. करेक्ट आहे. दुसरी गोष्ट, आता तू काम करत असताना तुला वकिली करायची नाही, डॉक्टर करायची नाही, इंजिनिअरिंग करायची आहे. कलासृष्टीमध्ये काम करून तुला मोठा हिरो बनायचं. आता तू मराठी माध्यमाच्या चित्रपटात काम केलास, आता नंतरची जी शूटिंग केला तू, तो हिंदी आहे का मराठी?
हिंदी.
हिंदी आहे. म्हणजे मराठीपेक्षा हिंदी श्रेष्ठ का मराठी श्रेष्ठ? आणि तुझी इच्छा हिंदीमध्ये काम करावं का मराठीमध्ये?
तसं तर इंडस्ट्री दोन्ही चांगल्या आहेत, पण मला अशी लहान हिंदीचीच आवड आहे. मलाच नाही तर असे लई सारे बालकलाकार आहेत ज्यांना मराठीची आवड आहे, पण हिंदीची जरा जास्त.
हिंदीची जास्त आवड असण्याचं कारण काय?
कारण लहानपणापासून जेव्हा आम्ही फॅमिलीत राहायचो किंवा आत्ता पण मराठी चित्रपट लावतात, पण असं होतंय की पहिले बघतात हिंदी चित्रपट आहे कोणता नवीन आलेला, आणि मराठी चित्रपट जास्त लोक बघत नाही.
प्रेक्षकाला मराठी चित्रपट न आवडता हिंदी का आवडतो आणि त्या हिंदी चित्रपटामध्ये त्या मराठी माणसाला काय समजतो?
अगर कोणत्या हिंदी चित्रपटात मला कोणी मराठी कलाकार दिसला तर म्हणजे असं वाटतंय की अरे मराठी पण कुठेतरी जायले.
हां.
कारण मराठी इंडस्ट्रीमध्ये मला तर तेवढं माहिती नाही, पण जेवढं मला माहिती आहे की जास्त करून स्क्रिप्ट अशा कॉपी असतात, नाहीतर एकच स्टोरी असते की प्रेम होतंय, मिळत नाही, मुलगा मोठ्या घरचा असतो नाही तर मुलगी. पण तेच आपण हिंदीमध्ये गेलो किंवा टॉलिवूडमध्ये गेलो, तिथे कॅटेगरीज भेटतात आणि मराठीमध्ये तेवढ्या कॅटेगरीज नाही.
हो.
म्हणून एक प्रकारे की जास्त हिंदी समोर आहे.
आपण महाराष्ट्रात राहतो, आपण महाराष्ट्रीयन आहे, आपण मराठा आहे, आपली राज्यभाषा आहे, तिला आपण सुधारायला पाहिजे आणि तिचं नामांकित झालं पाहिजे. फार पुरातन काळापासून, दादा कोंडकेच्या काळापासून हिरो असताना त्यांनी बाळासाहेब ठाकरेकडे जाऊन मराठी चित्रपटाला प्राधान्य नाही, मराठी चित्रपट सिनेमाच्या टाकीला चालवीत नाही, चालू देत नाही, मराठीला कमी लेखतात. बाळासाहेब ठाकरेंनी दादा कोंडकेनं सांगून बाळासाहेब ठाकरेनं मराठी चित्रपट दंडमशाही करून लावायला लावले आणि मराठीचं नाव लौकिक करायला लावलं. पण त्या काळापासून आजपर्यंत लोकांमध्ये मराठी विषय मराठी असून सुद्धा प्रेम किंवा चित्रपट बघण्यासाठी आवड का नाही, किंवा त्याच्यामध्ये हिरोला सुद्धा काम करण्यामध्ये मराठी चित्रपटात कमतरता वाटते आणि हिंदी चित्रपटामध्ये मोठेपणा वाटतो. मराठी चित्रपटामध्ये कमी पैसे मिळतात आणि हिंदी चित्रपटात जास्त पैसे मिळतात, म्हणून हे काम करतात आणि कमी जास्तची पार्सलिटी करतात. ते कशामुळे करतात आणि त्या पार्सलिटीबद्दल तुला काय वाटतो?
माझे विचार तर असे आहेत की स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही असताल नवीन, तर पैसे नका बघू, हे बघा की टीव्हीवर कसे दिसताल. आणि जेव्हा आपण बघतो चित्रपट, ते तुम्ही सगळे म्हणजे जे प्रेक्षक आहेत ते चित्रपट बघतात, पण त्याच्या मागचं जे प्रोडक्शन झालं किंवा कोणती दुसरी टीम झाली, आर्ट टीम, सगळी टीम जी असते हिंदीची बघायला गेले ते एक म्हणजे सोबत काम करतात. पण मराठीत तेच बघायला गेलो ना आपण, एकच माणूस आपल्या टीममध्ये हर कोणाशी भांडण करून बसलेला असतो किंवा त्यालाच काय ना काय प्रॉब्लेम असते. तर ते मला एक आवडत नाही मराठीत. पण हिंदीमध्ये सगळं बघितलं तर सगळे सोबत राहणार, काय भांडण नसणार, नीट बोलणार सगळे. पण मराठीत, हां, मराठीत तसं नसतं.
रिस्पेक्टेड देणार. तसं नसते, मराठीमध्ये भेदाभेद करतात. तुला मकरंद अनासपुरे आवडतो का सयाजी शिंदे आवडतो आणि का आवडतो?
मला तर सयाजी शिंदे सर आवडतात.
आणि मकरंद अनासपुरे?
ते पण आवडतात, पण सयाजी शिंदे सर सोबत मी आता 26 नोव्हेंबर चित्रपटामध्ये काम तर केलं आहे.
हां.
पण ते कसे एकदम त्यांचं एकदम बिझी शेड्यूल असतंय, तरी पण ते ज्या चित्रपटाला त्यांनी साईन केलंय तिथे येऊन त्यांचं काम ते एकदम नीटपणे पार पाडतात. नाहीतर असे खूप ॲक्टर्स आहेत की ते एकदम येणार सेटवर आरामात, त्यांच्या हिशोबाने चालणार की कधी शूट करायचं कधी नाही, आमच्याकडे टाईम नाही किंवा काय वेगळी डिमांड करणार. पण तेच सयाजी शिंदे सर एकदम रिस्पेक्ट द्यायचे डायरेक्टर सरांना पण, त्यांना टिप्स द्यायचे, कारण जे डायरेक्टर आहेत आमचे 26 नोव्हेंबरचे, त्यांचा पण पहिला चित्रपट आहे ना, आणि त्यांचा एक्सपिरियन्स पण खूप जास्त आहे. आणि फक्त ते मराठीतच नाही तर टॉलिवूडमध्ये पण त्यांनी खूप विलनचं काम केलं आहे. ते एक आवडतं मला.
सयाजीराव शिंदेचे तुझे काम करत असताना डायरेक्ट संबंध आले ना?
डायरेक्ट तर नाही आले, माझा त्यांच्यासोबत सीन नव्हता, पण आमचं जेव्हा शूट डे असायचा, मी जेव्हा कॅमेरा मागून बघायचो, ते ॲक्टिंग एवढी नॅचरल करायचे की असं बघून काय ना काय शिकाय भेटायचं नेहमी. हर एक टेकला, जास्त टेक तर व्हायचे नाही, पण जेवढे झाले काय ना काय शिकायच भेटलं.
सयाजीराव शिंदेला बालकलाकार विनायक कराळे आहेत ही माहिती आहे का?
तेवढं तर माहिती नसेल, पण ते एकदम बिझी होते.
तुला ज्यांनी काम करायला घेतलेलं आहे त्यांनी बालकलाकारचं नाव वगैरे त्यांना सांगितलंच असेल ना, हे कलाकार आम्ही निवडलेले आहेत, हे अशा अशा चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह करतात आणि चित्रपटामध्ये काम केलेलं आहे, भूमिका चांगल्या पद्धतीनं प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेली आहे आणि एकदम चांगला मुलगा आहे असं म्हणूनच तुला तिकडं प्रमोशन देऊनच घेतलेलं आहे ना?
नाही, पहिले तर माझं ऑडिशन घेऊन सिलेक्ट केलं असेल मला, आणि नंतर ते सगळं डिस्कशन असते की कोणते ॲक्टर घ्यायचे कोण नाही, ते सगळं ते प्रोड्युसर, DOP, director हे सगळे बसून करतात, कारण त्यांची खूप जास्त मेहनत असते ना.
हो. हो, हो.
आणि बाकीचं ते तिकडे काय बोलतात हे तर माहिती नाही मला.
बर, आता तू तुझ्या जीवनामध्ये फार मोठा हिरो बनणार, कारण तुझं आता वय, तू 10वीला आहेस, म्हणजे आमच्या कृष्णान तू एका वर्गातच आहे, बरोबर आहे.
हां. हां.
मग तू आता जीवनामध्ये तुला भरपूर आयुष्य आहे आणि काम करण्यासाठी संधीसुद्धा आहे आणि तू एवढा मोठा हिरो बनशील की तुझं नाव सगळ्या ठिकाणी जाईल. मग तुला भेटणाऱ्या लोकांच्या गर्दीमध्ये लाखो हजारो लोक येतात, त्यावेळेस तुझे आजी आजोबा आम्ही तुला भेटायला आलं तर तू त्या लोकांसारखंच आम्हाला त्या गर्दीतून असा हात करणार का, जरा थांबून या म्हणणार का, कशी वागणूक देणार नातेवाईकाला?
मी वेगळं होऊच देणार नाही. म्हणजे जे नातेवाईक आहेत ते एकीकडे आणि ऑडियन्स एकीकडे असेल, म्हणजे त्यांना अगर भेटायचं असेल ते गर्दीतून येतालच कशाला जेव्हा मी घरी भेटेल.
हा. नाही नाही, तो विषय झाला रे. तू घरी भेटशील, तुला गर्दी घरी बी राहील तिकडेही राहील, पण तू त्या नातेवाईकाला कशा पद्धतीची वागणूक देशील?
मी त्यांना तेच सगळं नीट, म्हणजे असं त्यांच्या मनात पण काय राहू देणार नाही की हा आमच्याकडे लक्ष देणार आहे. त्यांना जाऊन बोलेल आणि त्यांना सांगेल की सध्या एक काम म्हणजे काय काम चालू असेल तर, नाहीतर त्यांच्यासोबत बसूनच गप्पा मारेल.
मारेल म्हणजे त्यांना चांगल्या पद्धतीनं तू त्याला वागणूक देणार.
हां. हां.
हा, जरी करता तुझ्या कामाच्या अडचणीमुळं हा, किंवा ह्याच्यामुळे त्यांना तू त्या ठिकाणी स्पॉटवर किंवा तिथं जरी एखाद्या ठिकाणी बोलू नाही शकलास, हा, पण नंतर ज्यावेळेस तू येशील त्यावेळेस त्यांना फोन करून बोलशील की मी तिथं काम करत होतो, त्यामुळे तुम्हाला बोलू शकलो नाही, दिलगिरी व्यक्त करशील आणि तू त्या सगळ्या नातेवाईकाला रिस्पेक्टेड पद्धतीनं वागवशील, असं तुझं मनाचं ध्येय आहे.
हां.
ठीक आहे, तू जीवनामध्ये मोठं बन, चांगलं हो, हा, तुझं नाव सगळ्या जगामध्ये, देशामध्ये अजरामर हो आणि एक नामांकित हिरो हा म्हणून तू पुढे येशील. तुझ्या जीवनात सवेचेल होईल ही तुला शुभेच्छा आणि भावी काळासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
ठीक आहे.